शिरोलीत सोशल मिडियावरील आक्षेपार्ह पोस्टवरून जातीय तणाव, एक जखमी. पुलाची शिरोली येथील एका तरुणाने सोशल मीडियावरून टिपू सुलतान व छत्रपती संभाजी महाराज यांचे वादग्रस्त पोस्ट टाकली. याबाबत हिंदुत्ववादी तरुणांनी जाब विचारताना काही जणांनी या पोस्टचे समर्थन केलं. यातून दोन गटात वादावादी झाली. वादाचे पर्यवसान मारामारीत झाले. यामध्ये एक जण जखमी झाला. या घटनेमुळे शिरोली गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत अधिक माहिती अशी की, सोशल मीडियावर टिपू सुलतानचे उदात्तीकरण आणि छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारी पोस्ट शिरोली परिसरात व्हायरल झाली. यामध्ये पोस्ट टाकणाऱ्याचे नाव निष्पन्न झाल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शिरोली फाटा येथे जाऊन अमित कलावंत याला जाब विचारला. यातून वाद निर्माण झाला. यावेळी या पोस्टचे समर्थन केल्याने वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले. यामध्ये मुजम्मिल पटेल हा जखमी झाला. शिरोली फाटा परिसरात तणावाचे वातावरण बनलं. शिरोली एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती आटोक्यात आणली. जखमी पटेल यास पोलिसांनी उपचारासाठी सीपीआर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. शिरोलीतील आक्षेपार्ह मजकूर आणि तणावाचे वातावरण झाल्याचे समजताच जनसुराज्य पक्षाचे संताजी घोरपडे, हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष दीपक देसाई, भाजप करवीर तालुका अध्यक्ष कुंदन पाटील, शिरोली भाजपचे सतीश पाटील, शिवप्रतिष्ठानचे जिल्हा कार्यवाह सुरेश यादव, अर्जुन चौगले या हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांनी पोलीस ठाण्यात येऊन सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करताना वारंवार अशा वादग्रस्त पोस्ट टाकल्या जात आहेत, त्याला प्रत्युत्तर म्हणून टिपू सुलतानच्या प्रतिमेची जिल्ह्यात गाढवावरून धिंड काढण्यात येईल असा इशारा दिला. पोलीस ठाण्याच्या परिसरात दोन्ही समाजातील लोक जमा झाल्याने वातावरण तंग बनलं होतं. करवीर विभागीय उपाधीक्षक क्षीरसागर यांनी शिरोली पोलीस ठाण्याला भेट देऊन सर्वांना शांततेचं आवाहन केलं. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार प्रमोद चव्हाण यांच्यामार्फत रात्री उशिरापर्यंत दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलिसांनी श्रीकांत कदम, राकेश घालवाडे, निलेश शिंदे यांच्यावर मारहाणीबाबत गुन्हा दाखल केला, तर दुसऱ्या गटातील अमित कलावंत, मुजम्मिल पटेल, शफीक फकीर यांच्या विरोधात तक्रार नोंदवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. Bureau report, Hirkani news, Maharashtra.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.